नमस्कार, एस एन न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. साक्री तालुक्यातील पिंपळनेर येथील श्री मुरलीधर मंदिराचा एकशे अठरावा नाम सप्ताह वेगवेगळ्या उपक्रमांनी साजरा करण्यात आला. नाम सप्ताहाच्या निमित्ताने भव्य पालखी सोहळा तसेच महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले होते. सांगता समारंभाच्या दुसऱ्या दिवशी पिंपळनेर येथे कुस्त्यांचे आयोजन करण्यात येते. यावर्षी कुस्ती शौकीनांनी मोठ्या प्रमाणावर हजेरी लावली होती. श्री क्षेत्र मुरलीधर मंदिर संस्थानमधील या पालखी सोहळ्याच्या निमित्ताने परिसरातील नागरिकांसोबतच जिल्हाभरातून भाविक उपस्थित होत असतात. यानंतर दुसऱ्या दिवशी दुपारी बारा ते सायंकाळी चार वाजेपर्यंत कुस्त्यांचे आयोजन करण्यात येते. या कार्यक्रमात यावर्षी महिला कुस्तीगिरांनी आपला सहभाग नोंदवला, हे विशेष आकर्षण होते. कुस्ती कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुरलीधर मंदिर संस्थानचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र पगारे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून माजी जिल्हा परिषद सदस्य आणि सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखोंडे, माजी पंचायत समिती सदस्य पी एस पाटील, माजी सरपंच संजय ढोले, राजेंद्र शिरसाट, शिलनाथ एखंडे, त्र्यंबक पगारे, चेतन पगारे, advocate Chirag Kshirsagar, Akash Pagare, A P I Kiran Barge, P S I Bhushan Shewale, P S I Sansare आदी उपस्थित होते. येथील कुस्तीच्या आखाड्यामध्ये हजारो कुस्तीप्रेमींनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. यावर्षी धुळे, न्याहळोद, मालेगाव, शेवाळे, लखमापूर, मनमाड, नंदुरबार, वाकी, चिंचपाडा तसेच गुजरात राज्यातून अनेक मल्लांनी उपस्थित राहून ह्या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला. ह्या निमित्ताने अनेक आकर्षक बक्षिसं उपस्थितांपैकी विजेत्या कुस्तीगिरांना देण्यात आली. यामध्ये रोख रकमेसह अन्य बक्षिसांची लयलूट कुस्तीगिरांनी केली. ह्या कुस्ती स्पर्धेमध्ये पंच म्हणून संभाजी ढोले, भटू पवार, सुदाम पगारे, राजेंद्र गांगुर्डे, जे टी नगरकर, सचिन जाधव यांनी काम पाहिले, तर कुस्त्यांचे धावते समालोचन पैलवान नितीन नगरकर यांनी केले. कुस्ती आखाड्यामध्ये A P I Kiran Barge, P S I Bhushan Shewale, P S I Sansare यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. समारोपाप्रसंगी डॉक्टर राजेंद्र पगारे यांनी श्री मुरलीधर मंदिर संस्थानतर्फे राबवण्यात येणाऱ्या वेगवेगळ्या उपक्रमांचा आढावा घेतला. पिंपळनेरातून एस सी एन प्रतिनिधी सुभाष जगताप. धन्यवाद. बघूया या ठिकाणी झालेल्या कुस्ती स्पर्धेतील काही महत्त्वाचे क्षण.
आले आपले ऑफिसर, मी मनपूर्वक आभार. बबलू भाऊ चौधरी, सामाजिक कार्यकर्ते, सगळ्यांचं मन असं लक्षात घ्या. सोपं नसतं, कुठलीच गोष्ट सोपी नसते. बोलायला आपण बोलून जातो, करणं फार गरजेचं. शिवाजी व्यायामशाळेचे कार्यकर्ते आले. यावर्षी ट्रॅक्टरवरती मनुष्य गेल्यानंतर मनुष्य सुधरून जातो. मग रोज सगळ्यांना शिकवत असतात, शिकवणी घेतात. यावेळेस ते बाबा भाऊ आलेले, बाबा पुढे आणि अरे बाबा, आम्ही माझ्या हातात काय असतं भांडं बिंड, मी दुसरा माणूस नाहीये, मी फक्त बोलणारा माणूस. जय कृष्ण बाबा. मुरलीधर महाराजांचा सप्ताह एकशे अठरा वर्ष झाले आणि या निमित्त अखंड नाम सप्ताह आहे. पगारे सचिव, उपाध्यक्ष, पूर्वक आभार मानतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. पाठीवरती हिंदू धर्म होता आधी, हे लक्षात घ्या. सहारे राशी आजचा हिंदुस्थान हमारा. हे हे एवढे भाषण शांततेने यांचं आनंदी आशीर्वाद करतो बाबा सर्व त्या मुलीला आणि बाबा बोराडे आम्ही मानव मागवणार. Welcome, आपलं हार्दिक स्वागत. आणि याच्या पुढं लावली पत्रकार अनिल बोराडे, अंबादाजी बेलुसकर, जगताप साहेब, कांबुडे, सर्व पत्रकार या ठिकाणी. अण्णा इतकं इतकं साहेब साहेब हे पण करा, हे पण करा. शेवाळे साहेब, पोलीस बांधव, मी सत्कार केलेला आहे समजा मंदिरातर्फे. दीपक ही पाटील, ट्रॅफिक पोलीस पिंपळनेर. लावू नका कुस्त्या. सभी दोस्तों को मेरे जो पुराना माझी विनंती, पीछे तोंडाचं खातात विमल गुटखा खाऊ नका, फार विनाशकारक.
संस्थान पिंपळनेरतर्फे आयोजित श्री अखंड हरिनाम सप्ताह तथा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा वर्ष एकशे अठरावं या अनुषंगाने कीर्तन सप्ताहाची सुरुवात दिनांक आठ नऊ दोन हजार पंचवीस ते आज दिनांक सतरा आठ दोन हजार पंचवीस. आज या सप्ताहाची कुस्त्यांच्या दंगलीने सप्ताह संपन्न झाला आणि कुस्त्यांच्या दंगलीने या सप्ताहाची सांगता झाली. या कुस्त्यांच्या दंगलीसाठी समाजातील सर्व समाज बांधव, सर्व कार्यकर्ते मंडळी, श्री मुरलीधर मंदिर संस्थानचं विश्वस्त मंडळ आणि पंचक्रोशीतील सर्व कुस्तीप्रेमी, कुस्ती शौकीन तसेच मल्ल धुळे, नाशिक, जळगाव जिल्ह्यातून या स्पर्धेसाठी उपस्थित झालेत आणि चांगल्या प्रकारे या कुस्त्यांची दंगल या ठिकाणी आय पार पडली आणि या कुस्त्यांची आज सांगता होऊन या वर्षाचा एकशे अठरावा अखंड हरिनाम सप्ताह संपन्न झाला. त्याबद्दल सर्वांनी ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं, या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंट असेल, नगर परिषद असेल, सर्व पत्रकार बांधव असतील आणि पंचक्रोशीतील सर्व कुस्ती शौकीन, कुस्तीप्रेमी मल्ल आणि सर्व प्रेक्षक मंडळी, सर्वांचं मी संस्थानाच्या वतीने हार्दिक आभार व्यक्त करतो आणि निरोप घेतो.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
शेवट का होईल बरं का भाऊ, अर्धा लाख होईल पण आम्ही.